आदर्श युवक युवती पालक परिचय मेळावा दोन हजार पंचवीस चे चंद्रपुरात होणार भव्य आयोजन. आयोजनासंदर्भात सोनार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची संपन्न झाली आढावा बैठक. बैठकीत तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार ही तारीख ठरविण्यात आली. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरहून स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आदर्श युवक युवती पालक परिचय मेळाव्याची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व ही बातमी आपले नातलग मित्र परिवारात जास्तीत जास्त शेअर करून आजच आपल्या मुला मुलींच्या नावाची नोंदणी करून घ्या. सन दोन हजार बावीसच्या पहिल्या युवक युवती परिचय मेळाव्याच्या अपार यशानंतर यावर्षी सोनार समाज बहुउद्देशीय संस्था चंद्रपूर तर्फे भव्य युवक युवती पालक परिचय मेळाव्याचे आयोजन दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोज रविवारला शकुंतला फार्म विद्यानिकेतन स्कूल समोर नागपूर रोड चंद्रपूर येथे सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. या परिचय मेळाव्यासाठी ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात येणार असून या मेळाव्यात मुला मुलींच्या नावाची नोंदणी शुल्क तीनशे रुपये ठेवला आहे. ह्या परिचय मेळावा शकुंतला फार्मच्या भव्य आवारात होणार असून एक दिवस अगोदर या परिचय मेळाव्यात सहभागी होणाऱ्या समाज बांधवांची व त्यांच्या मुला मुलींची रात्री राहण्याची, जेवणाची, स्नानाची स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. ही सर्व व्यवस्था आयोजन समितीद्वारे मोफत दिली जाणार आहे. या मेळाव्यात वेळेची मर्यादा पाळून मेळावा वेळेवर सुरू होणार असून मेळाव्यासाठी विवाहयोग्य मुला मुलींच्या नावाची नोंदणी सुरू झाली असून यासाठी संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड व अन्य राज्यातून सर्व शाखीय, सर्व भाषीय सोनार समाजाच्या मुला मुलींचा परिचय होणार आहे. स्वतंत्र परिचयाची व बोलण्याची व्यवस्था सुद्धा या मेळाव्यात केली जाणार आहे. आज या मेळाव्याच्या यशस्वी नियोजनासाठी सोनार समाज बहुउद्देशीय संस्था चंद्रपूरच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला सोनार समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल चावरे, संस्थेचे अर्थ व सल्लागार प्रकाश लुथडे, प्रवीण जुमडे, विनोद पांढरे, विलास लुथडे, रमेश कासुलकर, रमण येवले, दीपक पांढरे, संस्थेची कार्यकारिणी दौलत गोरे, नागराज पोहेकर, सुमेध कासुलकर, गणेश देवगडे, ॲडव्होकेट प्रशिक ताठे, संदीप चावरे, आशिष यमुनवार, राकेश म्हस्के, महिला कार्यकारिणी राधाताई सरोदे, कीर्तिताई काळे, शीतलताई म्हस्के, मनीषाताई ढोमणे, शोभाताई सोनी, मनीषाताई गोरे, प्रचितीताई ठाकरे, युवक कार्यकारिणी अंकित गजपुरे, सोनू चावरे, निखिल येवले, सौरभ पोहेकर व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाव नोंदणी करण्याकरिता आपण स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर कमेंटमध्ये आपले नाव, पत्ता, व्हॉट्सअप नंबर लिहून पाठवल्यास आपणास युवक युवती परिचयाची संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आजच आपण आपल्या मुलामुलींच्या नावाच्या नोंदणीसाठी संपर्क करण्याचे आवाहन सोनार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून सर्व सोनार समाज बांधवांना केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.